नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. एकात्म मानवतावाद व अंत्योदय या तत्वज्ञानाचे प्रणेते महान विचारवंत पंडित दीनदयाळजी भगवती प्रसाद उपाध्याय यांच्या अठ्ठावन्नाव्या पुण्यतिथीनिमित्त येथील दीनदयाळ मागासवर्गीय सहकारी सूतगिरणी लिमिटेड इस्लामपूरच्या कार्यस्थळावर भावपूर्ण अभिवादन करण्यात आलं. महाराष्ट्राचे माजी ज्येष्ठ मंत्री डॉक्टर अण्णासाहेब डांगे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या या सूतगिरणीत चेअरमन रमेश वडे तसेच एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर व SANGLI जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे यांच्या शुभहस्ते पंडित दीनदयाळजी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी दीनदयाळजींच्या विचारांची आजच्या काळातील उपयुक्तता अधोरेखित केली. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत विकासाची फळे पोहोचविण्याचा अंत्योदयचा संदेश आणि सर्वांगीण मानव कल्याणाचा एकात्म मानवतावाद हा विचार आजही प्रेरणादायी असल्याचं मत व्यक्त करण्यात आलं. कार्यक्रमात सूतगिरणीचे संचालक Amol Chaudhari, Shantisagar Kamble, doctor Shivajirao Jadhav, general manager Vinod Deshmukh, finance manager Rajendra Mirje, Prakash Dagade, labour officer Aditya Yadav, electric engineer S I Metri, उत्पादन manager Girish Patki, maintenance manager Shrihari Kumbhar, Javed Pathan, excise officer D S Patil, computer manager Hanumant Patil, Abhijit Barpate, Umesh Gawade, Vijay Patil, Gangadhar Kolekar, Rajendra Londhe, Mangesh Lavate, Jaywant Suryavanshi, Sangram Patil यांच्यासह सर्व अधिकारी, कर्मचारी व कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व संयोजन बजरंग कदम व प्रशांत जाधव यांनी केलं. शेवटी उपस्थितांचे आभार उमेश गावडे यांनी मानले. समर्पण दिनानिमित्त झालेला हा अभिवादन सोहळा दीनदयाळजींच्या विचारांना उजाळा देणारा व समाजसेवेची प्रेरणा देणारा ठरलाय. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.